नमस्कार, मी वैद्य परमात्मा ठाकरे, eye Ayurveda and chronic disease consultant. मनाची प्रसन्नता आणि मस्तिष्क विकार, मस्तिष्क म्हणजे मेंदूच्या संदर्भात असणारे आजार. मनप्रसन्नता ही सगळ्याच आरोग्याची गुरुकिल्ली आहे, पण मन, आत्मा आणि इंद्रिय या तिघाचा संयोग झाला तर शरीराचं संवर्धन, शरीराची एनर्जी, शरीराचं पॉझिटिव्हनेस, शरीराची एक जी प्रेझेंटेशन असतं ह्या खूप चांगल्या पद्धतीने सर्वांना जाणवत असतं. परंतु याच्यामध्ये कुठे मनाचं दौर्बल्य असेल तर निश्चितच त्याचा मस्तिष्कावर इम्पॅक्ट येतो. मस्तिष्काच्या संदर्भाने म्हणजे वारंवार डोकं दुखणं, अर्ध डोकं दुखणं किंवा पूर्ण डोकं दुखणं, 10-10, 15-15 वर्षापासून डोकंदुखीच्या गोळ्या लोक खात असतात. याचा परिणाम निश्चितच नंतर मनावरही सुद्धा होतो, सर्वांगीण जो विकास होणार आहे त्याच्यावर पण होतो आणि सर्वांगीण आजार हे मोफत ओढले जातात. म्हणून मनाचं स्वास्थ्य हे अबाधित ठेवण्यासाठी खूप महत्वाचं जे कार्य आहे ते म्हणजे पाचनतंत्राचं आहे. आणि या तिन्हीचा संपर्क जर असेल तर निश्चितच साम्य अवस्थेमध्ये तर डोळ्यावर सुद्धा त्याचा वाईट इम्पॅक्ट येणं सुरू होतं. नमस्कार.